खामगाव मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली. आज नागपुरात घेणार शपथ. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली असून मंत्रिपदाची शपथ आज नागपुरात घेणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी मराठी माझाला दिली आहे. आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर हे तिसऱ्यांदा खामगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. आकाश फुंडकर हे भाजपाचे आमदार म्हणून तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. त्यांचे वडील स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष, विरोधी पक्षनेते आणि कृषी मंत्री म्हणूनही काम पाहिले होते. ओबीसी चेहरा म्हणून आकाश फुंडकर यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले आहे. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आज नागपूर येथे होत आहे. या मंत्रिमंडळात बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर यांची वर्णी लागली आहे. ते राज्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहे. आज सायंकाळी 4 वाजता नागपूर येथे शपथविधी सोहळा पार पडणार आहे. दयालसिंग चव्हाण, बुलढाणा. खामगाव मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली. आज नागपुरात घेणार शपथ. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांना मंत्रिपदाची लॉटरी लागली असून मंत्रिपदाची शपथ आज नागपुरात घेणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी मराठी माझाला दिली आहे.